नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात Tejwarta news network and entertainment channel.
राज्यातील पासष्ट नगरपालिका, नगरपंचायती आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुदती संपतायत. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, अमेरिकेचे आरोग्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्याकडनं जे स्टेटमेंट्स होत आहेत त्याच्यावरून हे कोविड कोरोनाची दुसरी लाट सुद्धा येण्याची दाट शक्यता आहे, अशा प्रकारचं वातावरण म्हणजे बातम्या तर आम्ही टी व्हीवरती पाहतो. त्याच्यामुळं राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांना माझी विनंती आहे की त्यांनी या सर्व ठिकाणचे प्रशासक नेमले आणि जर असं काही झालं, लाट वगैरे डबल आली तर एकटे प्रशासक याच्यामध्ये मार्ग काढू शकत नाहीत, अडचणी निर्माण होतील. तिथले नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक यांनी जर अंग काढून घेतलं तर ह्या निवडणुकीपर्यंत लोकांचे प्रचंड हाल होऊ शकतात, होण्याची शक्यता आहे असं माझं मत आहे. तर माझं विनंती आहे सरकारला, शक्यतो इलेक्शन कमिशनशी बोलून ही कधीही न आलेले कोविड आणि हे आजार आहेत, त्यामुळं या सर्व नगरपालिका नगरपंचायतींना तीन महिन्याची तरी किमान मुदतवाढ द्यावी अशा प्रकारची विनंती आहे. शेवटी मायबाप सरकार जे सांगेल ते.